आहोत उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या हेर या ठिकाणी आणि हेर म्हटल्यानंतर हे सगळ्या महाराष्ट्राला प्रचलित असं गाव आहे का? तर याचा इतिहास तुम्हाला थोडासा सांगतो. कारण विधानसभा मतदारसंघ म्हणून हेर हे पण या ठिकाणी होतं आणि या ठिकाणी 1978ला पहिले आमदार डॉक्टर खादीवाले हे होते आणि शेवटचे जे आमदार आहेत ते आमदार TP Kamble हे होऊन गेलेले आहेत तिथं, म्हणजे आमदार झालेले आहेत या हेर मतदारसंघामध्ये. नंतर हा राखीव मतदारसंघ हेर उठला आणि यातले बरेच गावं हे उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये, नंतर निलंगा मतदारसंघामध्ये आणि अहमदपूर चाकूर या विधानसभा मतदारसंघामध्ये गेलेले आहेत. आणि या गावचा जो इतिहास आहे नेमका काय आहे आपण हे इथल्या नागरिकांशी जाणून घेणार आहोत. पूर्वीही हे राखीव मतदारसंघामध्ये होते, आजही हे राखीव मतदारसंघामध्ये आहेत आणि काय नेमकं इथल्या गावची पार्श्वभूमी आहे, काय समस्या अजून आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इथले नागरिक आहेत. काका, मला सांगा, तुमचं नाव काय आहे?
विजयकुमार माधवराव मोरे.
हां हां. मला सांगा, आता आपण जे आहोत, आपलं गाव जे आहे ते हे हेर राखीव विधानसभा मतदारसंघ होतं, नंतर उदगीर विधानसभामध्ये गेलेलं आहे. म्हणजे तुम्ही पूर्वीही राखीव मतदारसंघामध्ये होतात, आजही राखीवमध्ये आहात. काय नेमकं परिस्थिती होती त्यावेळेसची आणि आज काय वाटते?
पहिली जी परिस्थिती होती, रोड नव्हता, पाणी नव्हतं, पुन्हा आपले दवाखाने नव्हते. पण ही सुविधा ही 2000पासून आल्या बघा.
2000पासून आले.
2004पर्यंत TP Kamble होते का नाही हो? हां, 2004पर्यंत TP Kamble. नंतर मग रामचंद्र आदावळे का?
नाही नाही, आदावळे नाही. मला सांगा, एकूण किती आमदार ह्या हेर राखीव विधानसभा मतदारसंघाने पाहिले आहेत? किती आमदार झाले इथून?
किती? 35 वर्षे झाले हो. पण आमदार कमीत कमी 10-11 आमदार तर झाले की. हां, 10-11 आमदार झाले, डबल डबल झाल्या. धर्माजी सोनकडे डबल झाल्यात.
हां हां. मग मला सांगा, काय वाटतं एकंदरीत आता आज आपण उदगीर विधानसभा राखीव मतदारसंघामध्ये आहोत. उदगीर विधानसभा हे राखीव आहे, पूर्वी तुम्ही राखीवमध्ये होतात. काय वाटतं एकंदरीत आज परिस्थिती जर बघितली गेली, उदगीरचा विकास कोण करेल असं तुम्हाला वाटतं?
उदगीरचा विकास बनसोडे साहेब करतील असं वाटतं.
काय कारण आहे ते?
कारण म्हणजे त्याचे डॅशिंगबाज माणसं आहेत, काम करणारे आहेत. प्रत्येक गोष्टीला आमच्या गावाकडे धावून येणार आहेत. कुणी मयत झाला तर त्याच्या सात्वन करा येतात तिने, हो, त्यांना आधार देतात. असं एक खंबीर नेतृत्व त्यांच्याकडे आहे असं मला वाटते.
गावातले काय कामं झाले या मागच्या 5 वर्षामध्ये?
भरपूर कामं केल्यात त्यांनी.
प्रत्येक गावामध्ये मी आचार्य आहे मी स्वतः. मी त्यांचं कामाचं पूर्ण गाव बघतोय. कुठं शेड म्हणा, कुठं रोड म्हणा, काही पाण्याची समस्या म्हणा व आपलं जिथं स्मशानभूमी आहे त्यांना काही कंपाऊंड म्हणा, असे त्यांचे भरपूर कामं आहेत.
अजून या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. मला सांगा काका, निवडणुका लागल्यात, अनेक उमेदवार येत आहेत आणि आपण खरं तर तुमच्या गावाला मोठा इतिहास आहे. हे गाव स्वतः म्हणजे मतदारसंघ होतं, हेर नावाने प्रसिद्ध होतं, नंतर उठलं, उदगीरमध्ये गेले. काय वाटतं एकंदरीत, इतके आमदार तुम्ही पाहिलेत, मागेही बरेच आमदार पाहिलेत, तोही राखीव मतदारसंघ होता, आजही राखीव मतदारसंघ आहे. काय वाटतं एकंदरीत, कोण तुमचे प्रश्न सोडवेल, तुमच्या अजून काय समस्या असतील त्या सोडवतील असं वाटतं?
तेवढे काय आपल्याला तेवढी ही जाणीव आहे त्याची, जास्त राहत नाही मी इथं.
बरं, काम कोण करेल असं वाटतं? आमदार म्हणून काम कोण करेल?
सगळेच करते आता आमदार म्हणून आता काय.
मतदान आहे का नाही तुमचं इथं?
आहे.
आहे. कुणाला करता मतदान, कुणाला करता तुम्ही?
आता जे चला आहे ते चला करतो.
चल्लाले म्हणजे?
म्हणजे ज्याला टाकायचे आपल्याला त्याला करणार.
अजून आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. काय वाटते भैया? काय झाले शिक्षण?
माझं MA.
MA झाले.
हो.
कुठल्या कॉलेजला?
शिवजागृती महाविद्यालय, नळेगाव.
बरं, मला सांग, तरुण आहेस, काय समस्या आहेत तरुणांच्या?
तरुणाच्या भरपूर अशा समस्या आहेत. रोजगार नाही, रोजगारासाठी पुण्याला जावं लागते. आपल्याला स्वतः इथं उदगीर ते MIDC हवी आणि ते प्रयत्न करतील असं मला आमदार वाटते, पण अजून तर काही झालेलं नाही आहे. संजय बनसोडे फक्त अफवा करतायत की मी इतके वर्षाने MIDC केली, इतके हेक्टरची केली, पण अजून काही कशात काही नाही झालेलं नाही.
कोण करायला वाटते?
मला वाटतं महाविकास आघाडी. जे काही महायुती जे करते ते सगळं पूर्णपणे रोजगाराला धोका आहे, कारण की आताच नुकताच ह्या 8 दिवसाखाली 57,000 कोटीचा प्रोजेक्ट हा मध्य प्रदेशला गेलेला आहे. मुख्यमंत्री काय करतात? हे पण मंत्रीच आहेत. काय करतात उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री काय करतात? सगळे झोपात घेतात, काहीच करत कामं नाहीत. सगळे प्रोजेक्ट गुजरातला जात आहेत, हां, काहीच कामं करत नाहीत हे. आणखी प्रश्न राहिला हेर विधानसभेचा, तर हे केवळ आणि केवळ हेर विधानसभा हे भाजपाच्या काळात उठलेला आहे. हेर विधानसभेमधले कुठलाच काही झालेला नाही विकास. हां. आम्ही बनसोडे साहेबांना ग्रामीण रुग्णालयाचं निवेदन दिलेलं होतं, ते काही झालेलं नाही आणि हेरचा विकास काहीच झालेला नाही. 6 कोटीचा निधी दिला होता, कुठलेच कामं हेरमध्ये आतापर्यंत झालेले नाहीत.
निधी दिला होता?
दिला होता, पण कुणाला दिला, कुठल्या नेत्याच्या हातात दिला, कुठल्या कार्यकर्त्याच्या हातात दिला, काहीच विकास नाही याचा. हां.
या ठिकाणी हेर गावातले आणखी काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे गप्पा मारत बसलेत. आपणही त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. एकंदरीत निवडणुकीचं माहोल आहे, त्याच अनुषंगानं आपण चर्चा करणार आहोत. काय वाटतंय आजोबा, काय चाललंय?
काय नाही मग.
हां, मजेत म्हणा की. हां, काय चालू आहे सध्या?
काय नाही सध्या.
काय करता हो?
काय नाही.
हां, शेती वगैरे?
शेती नाही, फिती नाही, काय नाही.
काहीच नाही, उगाच शांत बस.
वारी करायची पंढरपूरची महिन्याला.
हा, पंढरपूरची वारी करा.
आळंदी दोन तीन वाऱ्या करायच्या.
हां हां मला सांगा, निवडणुका सुरू आहेत, माहीत आहे का नाही?
येऊन बसणे. हम्म.
हा?
हम्म.
उमेदवार येत आहेत गावामध्ये.
होय की.
हा, काय वाटतंय, कोण आमदार व्हायला पाहिजे वाटतं?
काय करायला त्याच्यात आपल्याला, आपण त्याच्यात ना होत.
नाही, तुम्हाला वाटतंय कोण?
आम्हाला काहीच वाटत नाही त्याचं.
कसं वाटलं?
माहीतच नाही आम्हाला, त्या खेळच माहीत नाही.
मतदान करताव का नाही?
मतदान करता.
हा हा
असलं गावातलं मतदान, नाही तर बाहेर गेल्यास कुठलं मतदान होतं?
बरं, मला एक सांगा, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात. तुमच्या काय समस्या आहेत?
काहीच नाही आमच्या समस्या. काय
असं कसं समस्या नाही? काय तर वाटत असेल ना की
जेव्हा मनात बसेल तेव्हा कुणाला तर टाकायचं, झालं.
ते म्हणत नाही मतदान जाऊ द्या तिकडे, तुमच्या काय समस्या आहेत?
<laughs> काही नाही महाराज समस्या
हा.
सगळे आपले बरोबरच आहेत हो.
हा, काहीच नाही समस्या.
नाही, मला सांगा, मला सांगा.
सगळे बरोबर आहेत आपल्याला.
नाही, ते ते म्हणणार नाही मी.
हा.
सगळे बरोबर राहतात सगळ्यासाठी.
हा.
पण मला एक सांगायचं आहे, ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमच्या काय समस्या आहेत?
आम्हाला काही समजेल, आम्ही मोगलाई माणसं आहोत भैया. तुमच्यासारख्यांना अभ्यास धावलं तर त्या अभ्यासावरच जाणारे लोक आम्ही.
हा, हा.
अंगठे बाजाराव भैया आम्ही. वाळखड चांगलो आम्ही. हा, दुसरं काही कळत नाही, आम्ही लेवले नाही.
की कोण
कुछ नाही भैया, आम्ही मोकळे.
हा, म्हणजे तुम्ही जे लोक चर्चा करतात किंवा माझ्यासारखे व्यक्ती जर चर्चा करतात तेच खरं आहे असं समजता?
नाही, ज्या ज्या खऱ्या बराबरच राहावं लागेल का खोट्याच्या मागे पळून मरावं लागेल? आम्हाला खरं सत्यच पाहिजे. हा, बरोबर आहे का? हा.
मग मला सांगा, आमदार कोण व्हायला पाहिजे उदगीरचा?
आता भगवंताला ठाव आहे बघा, ते पुढलं.
मतदान.
रिंगणात कुस्ती लागल्या, कोण कुणाला पाडते ते ऊपरवाले को मालूम. राईट बोल रहे हैं आप.
नहीं, वो सही है, मगर आप तो वोटिंग करते होंगे ना, किसको क्या देख के करते हो?
करेंगे.
क्यों हो?
हा.
मुस्लिम आहोत तुम्ही, आम्ही काँग्रेसलाच करता म्हणा.
नाही, ते तर सगळ्याला जाहीर आहे की हो.
अरे कसं कसं म्हणा होय.
हा, एकदम बंडी.
कळा बी नाही.
हा.
हा.
हा. बरं, मला सांगा, तुम्ही तुमचं वय काय आजोबा?
77.
77 वय.
77.
मला सांगा, हे तुमचं गाव
इथून बनसोड्या येते, काहीच नाही उग. हा, बनसोड्या येते.
कारण काय त्याचं, कारण काय?
कारण काय आहे, त्या शरद पवारला माणूस मिळाला आणि ह्याला बी तिकीट मिळालं, त्याच्याहून गेलं तिकडं. कोण टाकलेलं त्याला? हा.
फुटलं, मेळावा फुटला त्यांचा. हा, जाळीच फुट गई वो.
केले बघ.
किसके?
ये बंसोड़े बोल रहे वो. हाँ, ऐसा हो गया, नीचे ऊपर हो गया सब. आदमी को भरोसा नहीं रहा. आज तुम्ही एक मी एक नहीं तो हमारा क्या दिख लगाते?
होनेच एक में एक.
हाँ, अपना क्या पकड़ा ना.
सही है क्या गलत है, मेरे को बताओ ये.
नहीं नहीं, मतलब भरोसा उठ गया है.
भरोसा बाप का बेटे को नहीं रहा. तो उनका भरोसा क्या करेंगे? उनमें उन्हें एक नहीं. फिर हमारा क्या चिराग लगता है वहाँ?
मग कशाला भिवला फट म्हणा म्हणायचं का?
कशाला गुबालीत गपचूप बसायचं आहे?
होतं मन काहीच बोलणार ते बी सांगतो.
बरोबर आहे, मतदान शेवटी करतीलच, ते ठरवले असतील कुणाला करायचंय. बरं, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, काय समस्या आहेत तुमच्या? तुमच्या काय समस्या आहेत?
काय नाही, मतदान आमचं आहे त्याला.
नाही नाही, मतदान म्हणत नाही मी. आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, काम होत नाही.
काम ह्यांना भरपूर केले.
तुम्हाला तुमचा विचार, तुम्ही तुम्हाला काय, तुमचे काय प्रॉब्लेम आहेत?
चांगला की हो, तेच, दुसरं काय सांगायचं आहे आम्ही उगं.
म्हणजे ते
कशावरच अवलंबून आहे. हां हां, उगं कोपऱ्याला गुळ लावून का फायदा आहे? हां हां, आता उगत देतो की घेतो की, कोणी देत नाही तुम्हाला सांगतो.
पैसे करतो म्हणून म्हणून काय ते दोन दोनशे पाचशे पाचशे उकडून गेले गरीबाचे.
कोण घेतलं?
उगा हे निराधार म्हणा.
कोण घेतलं?
ना, आम्हीच देऊन खर्च कागद काढायला दुकान माझ्या घरचे आहेत का? हा? तुम्ही काढलो, आम्हाला रस्ते धावलो, गेलो गुस्सा खाता.
तर काम करतो, हे काढा ते काढा, ह्याच्यातच मरलाली गरीब. हा, आणि देणं ना घेणं.
आता 25 वर्षाचा काळ गेला भैया, हिरेला घोटभर पाणी नाही. कसे जगत असतील हे तुम्ही सांगा आम्हाला. हाय का प्रश्न मोठा हिराचा पाण्याचा? तुम्ही बी ऐकू नका.
हा, पैसे एवढे दिलो तेवढे दिलो म्हणतात, कुठला विकास नाही, काही नाही.
कोण लाडकं खाऊन जातं की इमानदारने एक रुपया खाऊ खाऊ कुणाचा.
काय अर्जुन तर फायदा.
पैसे भरपूर दिलो म्हणालो तुम्ही, आता कुण्या चोराला देऊ लागले असल्या त्याला मस्त बोललो भरून खाऊ लागले. हा, असलं होऊ लागले. तुम्हाला द्यायचं असलं सत्यानं तुम्ही 2 रुपये द्या, घरोघरी द्या, त्याला भातर म्हणतात. एखाद्याचे घर भरावं, आमच्या सगळं तोंडात बंबऱ्या जेवावं. वाळखड बोलता ना माहिती ना, खरं खरं का चूक आहे? हा? बाजरो जोड्याने काढला आम्हाला.
बाबा, काय वाटतंय, कोण आमदार व्हायला पाहिजे? बोला की, ऐकू येते का?
हो, येतं.
हा, मग आमदार कोण व्हायला पाहिजे?
भालेराव.
हा हा, असं सांगा स्पष्ट, जरा भिवू नका. हा.
इकडले आमदारांनी सगळे वाटप केले.
आता बोला, हो, बोला, काय समस्या?
दुसरे तालुके, औसा तालुका सगळं वाटप झाला. इकडे ह्या इथे लातूर, उदगीर तालुका काहीच वाटप केलं नाही.
वाल्याने तर पारच बुडवून टाकल्यात त्यांची सुद्धा.
काँग्रेस शिवाराचा बुडाला.
काही अनुदान पाठवले नाही ना विमा पाठवले नाही.
त्यांनीच. हा? कारखाने त्यांचे.
कुणाचे?
गोरगरिबांना का करावं? आता आम्ही दोन शेअर्स आहेत ह्या प्रियदर्शनीचे पहिलंच आहे. हा, पारच वगळल्याने विलासरावने विकत घेतलं कारखाना. का करावं आता? आमचे पैसे गेले 10-10 हजार. हा.
कुणाला मागा ऐसा आहे.
आता काय
काहीच नाही म्हणला नाही का उगत.
हेर मतदारसंघापासून ते उदगीर विधानसभा मतदारसंघापर्यंतचा प्रवास आहे आणि काय कोण विकास केले किंवा काय नाही असं वाटतं तुम्हाला?
मला एक सांगू का साहेब? बाळासाहेब जाधव गेले, इथं उदगीरचे आमदार होते. खादीवाले साहेब गेले, खादीवाले साहेबांनी थोडं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे केले. त्याच्यानंतर जे सगळे आले BJPवाले सगळे पुरा सगळे 40 वर्ष झालं साहेब, वाट लागून गेली, पाणी प्यायला मिळत नाही. आता 2.5 कोटी दिलो म्हणतात बनसोडे साहेब, बघा नळाला कुठे उघड्या तशाच आहेत, पाणी प्यायला मिळणार. शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. गावात किती आहे, 5,000 रुपये वर्षाला द्यावं लागते तेव्हा ती दोन माणसाचं पाणी मिळते. का हल्लात असेल बघा विचारा. ही राजकर्ते असले तर आणि विका सोयाबीनचा 4,000 भाव आहे, 3,500 रुपये नक्कर डागेल झालं म्हणजे का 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 करावं लोकांना? लाडकी बहीण म्हणजे 1,500 रुपये देते तर इकडे तेलाचं 150 रुपये भाव करते. काय हे राज करते शिंदे? अहो गुराकी बरा, पंतप्रधान तसला गुराकी आणि त्याच्यापेक्षा ही गुराकी.
मग सरकार बदललं पाहिजे.
सगळं बदललं पाहिजे. सगळे चोर, चोराशिवाय काही नाही. 25 खोके सगळे ओके, 50 खोके म्हणा.
मग सामान्य माणूस निवडून कसा देणार? मला एक सांगा.
पैसा दिल्यावर कोणी ते गोरगरीब कसा ते होत?
नाही, अजून एक मला काय म्हणायचं आहे, आता तुम्ही सगळे, तुम्ही तर म्हणताय की आम्हाला कुठलाही उमेदवार नको आहे, मग त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य उमेदवार असतात जे अपक्ष म्हणून थांबलेले असतात, त्यांना का निवडून देत
अहो ज्याला एकट्याचं हे कुठं राहते साहेब, लोक एक बार कल फिरला की
दिलं पाहिजे ना, अपक्ष उमेदवाराला संधी दिली पाहिजे.
अहो, का करा संधी देऊन? ती बी तसली चोर निघून आता ना अपेक्षा झालं.
एखादा गरीब
कुठला सरसर राहिला मला एकदा अपक्ष 30 होते, 30 मधला कुठला निघालाय? चिंदी चोर सगळे.
म्हणजे सगळे एकाच माळाचे म्हणजे.
एकाच मळाचे मळे, त्यांचं घरं भरतात, शेतकऱ्याचं कुणाचंच काही नाही. एक मला मला कुणाचंच मला मला दोष ठेवायचा नाही. त्याच्यामध्ये सगळे चोर आहेत, सगळे घरं भरून आल्यात. अहो ही इमानदार पाया पडला त्यावेळेस काही नव्हतं, आता लाखानं पैसे वाटू लागलेत. कशाला वाटू लागल्यात? तुम्ही जनतेला पैसा वाटण्याबद्दल माझं म्हणणं नाही, तुम्ही वाटा तर कार्य करा. चार बिल्डिंगी थांबल्यामध्ये कुठं आहे शेतकऱ्याचा भाव, कुठं आहे विमा, कुठं काय आहे मला दाखवा की. हा कुठलं तर काय गावात पाण्याचा थेंब नाही.
आता पर्याय म्हणून काय करणार आहोत मी आता कुठला उमेदवार आवडणार?
पर्याय म्हणून नाटोला टाका वाटलं बघा मला तर. इमानदारीने नाटोला टाका सगळ्यात सुंदर.
सगळ्यात सुंदर. ओके, काकाचं असं म्हणणं आहे की कुठलाही उमेदवार असला, अपक्ष उमेदवार जरी आपण निवडून दिला तरी तो नंतर बदलतो, त्याच्यामुळं सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे तो नोटा आहे, असं काकाचं म्हणणं आहे. अजून काही इथं या ठिकाणी मतदार आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार. का चालेल आजोबा? मजा आहे म्हणा की. वय काय?
80 82.
बरं, किती आमदार बघितलो आतापर्यंत?
इकडे बघा की, बोला की, सांगा
इंदिरा गांधीच्या काळापासून बघत आला.
हा हा आपले इथले आमदार?
आपल्या इथले आमदार काही ध्यान राहत नाही तेवढं.
हा, हा, हा.
बोला का?
मग मला सांगा, काय परिस्थिती आहे आज गावची?
गावची, गावात पाणी नाही, कुठला रस्ता नीट नाही, न फोडून टाकले पार रस्ते सगळे गेले निघून.
हा, मग आमदार कोण आहे आता पाहिजे?
आता केलं तर पण थोड्याच कधी.
हा, दुसरं बरं, अजून काही या ठिकाणी मतदार आहेत, काय वाटतंय काका, काय परिस्थिती आहे गावची?
जे ठीक आहे, काय काय नाही.
हां हां मला सांगा, निवडणुका लागल्यात, उमेदवार येत आहेत, काय वाटते कोण आमदार व्हायला पाहिजे? कोण?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. आमदार आमदार
आमदार एक बनसोडे.
हां, कशामुळे?
दिलेत लोक सगळेच बरं केले काम.
हां, तुमचं सांगा, तुम्ही काय इकडं.
माझी मुलाखत.
हा, चला बोला, चला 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 बोला, चला. हा, काय समस्या आहे तुमची?
समस्या एकच आहे की गावात 2.5 कोटीचे निधी दिले म्हणतो बनसोडे साहेब, मान्य हे दिले असतील न दिले असतील. गावात अजून ठेम पाणी नाही. कोरडे नळ का का करायचं कोरडे नळ हो अडी दीड तुम्ही जरा दोन राचनवाडीच्या तळ्यावर ह्याने म्हणले की 25 लाख रुपये भरलो, बिल भरलो, बिल भरलो म्हणल्यावर पाणी 5 दिवस आलं. हे पाणी 5 दिवस आलं, राचनवाडीहून आलेलं पाणी हे पक्का आहे. मग पुन्हा सहाव्या दिवशी पाणी बंद होते, सहाव्या दिवशी त्याचं बिल संपलं का?
त्याला कारणीभूत ग्रामपंचायत आहे का आमदार आहेत?
नाही नाही, ग्रामपंचायत हे कारणीभूत आहे हो 100%. बरं, बनसोडे साहेबांना पैसे भरलो म्हणले का नाही आमदारनं?
नाही नाही, मला एक सांगा तुम्ही, गावचा कारभार कोण चालवतं?
ग्रामपंचायत चालली.
ग्रामपंचायत.
बरोबर.
पाण्याची समस्या कोण मिटवतं?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
बरोबर.
मग गावात पाणी कोण सोडतं?
ग्रामपंचायतचा माणूस.
लाईट बिल कोण भरलं पाहिजे?
ग्रामपंचायत.
मग प्रश्न कोणाचा आहे तो?
ग्रामपंचायतचा.
हे म्हणतोय, आपला प्रश्न जो आहे तो विधानसभेचा आहे, गावातल्या ग्रामपंचायतचा नाही.
तर तुम्ही खोटे आश्वासन द्यायचे नाही हो. 25 लाख रुपये भरल्यावर बिल कसं, लाईट कसं कट करते तुम्ही? खोटंच आहे की.
कोण सांगितलं तुम्हाला 25 लाख रुपये बिल?
25 लाख रुपये भरल्याशिवाय पाणीच गावात चालू होत नसतं.
कोण म्हटलं होतं बिल भरले म्हणून?
पंचायतला लेटर आहे.
नाही नाही, कोणी भरलं बिल?
बनसोडे साहेबांनी भरले ते 25 लाख.
बनसोडे साहेब कसं 25 लाख रुपये भरू शकतात?
विचारा त्यांना कसं भरले.
असं नसतं काका, ग्रामपंचायत बिल भरू शकते.
25 लाख रुपये भरायला तेव्हा ना.
ग्रामपंचायत पैसे भरते आहे, कुठलंही बिल जर असेल तर ग्रामपंचायत भरते आहे, आमदार भरत नसतो.
बरबा हे बरबा बरबा, हे सगळं मान्य आहे.
तुमच्या माहितीस्तव.
आज गावात पाणी का बरं नाही?
आता ग्रामपंचायतला विचारलं पाहिजे.
ग्रामपंचायत मध्ये कसं तुम्ही आमदार निधी दिलो म्हणतात, का बरं दिलो म्हणता हो?
गेले.
तर हे होते उदगीर विधानसभा मतदारसंघातल्या हेरगावचे नागरिक. आणि खरं तर आपण विधानसभेच्या अनुषंगानं या ठिकाणी चर्चा करत आहोत, पण या गावामध्ये पाण्याची समस्या जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्या खरंच ते पाण्याची समस्या जी आहे ती सोडवली पाहिजे. मग ती ग्रामपंचायत असेल किंवा प्रशासक असेल, यांनी या गावच्या पाण्याची समस्या सोडवावी. आणि खरं तर विधानसभा निवडणूक जी आहे ते 20 तारखेला मतदान होणार आहे आणि गावातल्या लोकांच्या मनामध्ये अनेक जे आहेत ते समस्या पण आहेत आणि ते सांगत पण आहेत की आम्ही यांना आमदार करू, त्यांना आमदार करू. मात्र 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 23 तारखेलाच कळेल की उदगीर विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल. मी बसू शेडावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर.